Audio Jungle. Audio Jungle.
भारतीय रेल्वेच्या पंच्याऐंशी हजार करोड रुपयांच्या देशभरातील विविध विकास कामांच्या उद्घाटना आणि लोकार्पणा सोहळ्याअंतर्गत मागील आठवड्यात नाशिक रोड रेल्वे स्थानक येथे तयार करण्यात आलेल्या ऑफ ट्रॅक रेल कोच रेस्टॉरंटचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे संपन्न झाले. या कार्यक्रमाला केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी उपस्थितांशी संवाद साधताना त्या म्हणाल्या की, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षात रेल्वेचा वेगाने विकास झालाय. आपण सर्व त्याचे साक्षीदार आहोत. कोणत्याही देशाच्या विकासाच्या प्रक्रियेत रस्ते, रेल्वे आणि हवाई मार्गाची कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे. भारताच्या विकासात रेल्वेचे योगदान नेहमीच मोठे राहिले आहे. रेल्वेविषयी शासनाच्या विविध योजना जसे एक स्टेशन एक उत्पादन, लोकल फॉर लोकल यामुळे महिलांनाही चांगला रोजगार उपलब्ध झाला आहे. यावेळी one station one product stall असलेल्या कारागिराच्या पैठणी विविध उत्पादनाच्या स्टॉलचेही उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला मध्य रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी D S O Suresh Gupta, D C M Anil Kumar, S M Manoj Srivastava, C S C I Ashish Nagdevte, नगरसेवक अंबादास भास्कर, संभाजी मोसकर, संभेराव, रामहरी रामसेज, प्रदीप पाटील, सुनीता गुप्ता, शोभा मोटे, महेंद्र अहिरे, मंदाताई फड, संजय गायकवाड, रेल्वे कर्मचारी सह आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.